आता विधानसभेच्या निवडणुका ह्या 90 दिवसावर आलेल्या आहेत, त्यामुळे सर्वजण महाराष्ट्रामध्ये विधानसभेची तयारी करत आहेत. त्याचप्रमाणे काँग्रेस पक्ष पूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब हे दौरे करत आहेत. आज बघितलं असेल तर शेतकऱ्याची दयनीय अवस्था झालेली आहे. शेतकऱ्याचा मुद्दा, कर्जाचा मुद्दा हे घेऊन, तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये जे उद्योग नाही आहेत तो मुद्दा घेऊन आम्ही विधानसभेमध्ये उतरत आहोत. वसमतचे विधानसभा महाविकास आघाडीला जी जागा जाणार आहे त्यामध्ये काँग्रेस पक्ष ताकदीने लढणार आहे आणि महाविकास आघाडीला जी जागा जाईल ती काँग्रेस पक्षाला सोडून आम्ही या विधानसभेची तयारी करत आहोत. आणि नक्कीच आम्हाला लोकांचा सहवास, लोकांचं जे मत आहे, जनमत आहे ते काँग्रेसला सध्या फेवरेबल आहे, काँग्रेसला सकारात्मक आहे. कारण काँग्रेस जे मुद्दे उचलते ते शेतकऱ्याविषयी. आता जे आपले प्रॉब्लेम झालेले आहेत की कर्ज ह्यांनी जे माफ केलेलं आहे फक्त 2 लाखापर्यंत केलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की सरसकट कर्जमाफी द्या, 7/12 झिरो करा. प्रत्येक शेतकऱ्यावर, कोणत्याही शेतकऱ्यावर महाराष्ट्रातल्या एकही रुपया कर्ज राहणार नाही, ते आम्ही त्याची योजना आम्ही आखत आहोत. कर्ज कसं माफ होईल ते बघत आहोत. त्याचबरोबर आज आपल्या भारतामध्ये नीटचा मुद्दा जो गाजत आहे, नीट परीक्षेमध्ये पेपर लीक झालेला आहे. माननीय केंद्रीय आरोग्यमंत्री सांगत आहेत की पेपर लीक झाला नाही आणि नंतर थोड्याच दिवसांनी पेपर लीक झाला म्हणून विद्यार्थी म्हणत आहेत. तर आमचं मत आहे की नीटची परीक्षा त्यांनी कॅन्सल करावी. हे सर्व मुद्दे घेऊन, बेरोजगारीचा मुद्दा, महागाईचा मुद्दा, त्याचबरोबर हे जे घटनाबाह्य सरकार आहे सध्या महाराष्ट्राचं, या सरकारला काही अधिकार नाही आहे. लोकसभेमध्ये त्यांनी जनमत गमावलेलं आहे, त्यामुळे ह्या सरकारला इथे राहण्याचा, खुर्चीवर राहण्याचा अधिकारसुद्धा नाही आहे. हे सर्व मुद्दे घेऊन आम्ही विधानसभेला उतरत आहोत आणि नक्कीच वसमत विधानसभेची जागा आम्ही काँग्रेसला सोडून घेणार. म्हणूनच सांगतो ना की ज्या वेळेला लोकसभेचं चर्चा चालू होती, काँग्रेस पक्षातर्फे आमचे उमेदवार तयारच होते, परंतु जेव्हा महाविकास आघाडीची बैठक झाली, जसं एखाद्या बैठकीमध्ये स्टेट लेवलला बैठक असते, त्यामध्ये असं ठरलं की ही जागा उद्धव साहेब ठाकरे गटाला गेली. कारण का की महाविकास आघाडीमध्ये एकच उमेदवार होता, काँग्रेस पक्षातर्फे पण तयारी होती, परंतु ती ठाकरे साहेबांच्या गटाला गेल्यामुळे आम्ही काँग्रेसने माघार घेतली. मार्केट कमिटीमध्ये विचारलं नाही असं म्हणण्यापेक्षा मार्केट कमिटीमध्ये आमचे ते कॅन्डिडेट घेत होते, एकच कॅन्डिडेट घेत होते, आम्ही म्हणत होते की 2 घ्या, त्याच्यामुळे एक न घेता मग आम्ही तशीच सोडून दिली ती. पण ह्या वेळेला हेच मुद्दे घेऊन की बाबा आता आम्हाला विधानसभेला काँग्रेसला जागा त्यांनी सोडावी, नक्कीच नक्कीच मिळेल. तुम्हाला वाटत असेल तसं काही नसतं. नेतृत्व जसं जसं आपण बघत असाल हिंगोली जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यात हिंगोली तालुक्यामध्ये पण नेतृत्व आहे, कळमनुरीमध्ये पण आहे नेतृत्व आणि वसमतमध्ये पण आहे. आमच्याकडे नेत्याची कमी नाही. तर BJP आणि शिंदे गटामध्ये आमचेच नेते तिकडे जातात, त्याच्यामुळे बघा, त्यांना नेतृत्व कमी पडते, काँग्रेसला कधीही नेतृत्व कमी पडणार नाही. आता त्याच्याविषयी बोलणं बरोबर नाही आहे. हे तुम्हाला कोणी सांगितलं मला माहीत नाही, माझ्या तर कानावर आले नाही. चर्चेला काही अर्थ नाही आहे. कारण काय की त्यांनी जे आहे ते सध्या लोकसभा तिकडच्या आपल्या अजित पवार साहेबांच्या गटामध्येच ते होते आणि त्यांनी महायुतीचा प्रचार केलेला आहे. त्याच्यामुळे त्याबद्दल मला स्टेटमेंट कसं देता येईल?